स्वामी ओम. तुम्हाला माहिती आहे का ज्यांचं नाव Y अक्षराने सुरू होतं ते कसे असतात ते? आज आपण Y अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचे नातेसंबंध, त्यानंतर त्यांचं आरोग्य, त्यांच्यासाठी कोणते शुभ रंग आहेत, कोणते शुभ अंक आहेत, कोणते शुभ दिवस आहेत आणि काही खास उपाय आहेत का, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj YouTube चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर जाणून घेऊयात आपण Y या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं यांचं व्यक्तिमत्व कसं असतं. तर ज्यांचं नाव Y अक्षराने सुरू होतं हे लोक खूप मैत्रीपूर्ण, आकर्षक पण थोडे जिद्दी असतात. त्यांना लोकांना आपल्या बाजूने खेचण्याची कला त्यांच्यामध्ये खूप चांगली अवगत असते त्यांना. म्हणजे एखादा ग्रुप पडला, म्हणजे ग्रुपमध्ये जर असं हे झालं तर जास्तीत जास्त लोक आपल्या साईडने कशी येतील हे करण्यामध्ये हे खूप माहीर असतात. हे लोक प्रामाणिक, भावनिक आणि नात्यांना जपणारे असतात. त्यांची कल्पनाशक्ती उत्तम असते, क्रिएटिव्ह असतात. संवाद कौशल्यही खूप छान असतं, एकदम गोड बोलणारे असतात. भावनिक असतात पण संकटांना धैर्याने सामोरे जातात. इतरांना मदत करणारे असतात, कोणाला मदतीची गरज असेल तर कायम पुढे जाऊन मदत करणारे असे असतात. भरपूर मित्र असतात आणि या सगळ्या यांच्या भरपूर मित्रांना यांच्याबरोबर वेळ घालवायला खूप आवडतं. आध्यात्मिक प्रवृत्तीचे असतात, आध्यात्मिक ज्ञानाची आवड असते यांना किंवा अध्यात्माची ओढ असते. स्पिरिच्युअल असतात, इंट्युशन पॉवर खूप हाय असते यांची. यांना सहसा कोणी फसवू शकत नाही, हे सहज समोरच्या लोकांना ओळखतात. आपल्या मनातल्या गोष्टी पटकन कोणाबरोबरही तसे शेअर करत नाहीत अजिबात. म्हणजे जे काही असेल ते अगदी जे क्लोज्ड वन असतील त्यांच्याबरोबरच शेअर करणार. मित्र कितीही असले तरी सगळ्या मित्रांना यांच्या आयुष्यात काय चाललंय हे माहिती नसणार कधीच. अगदी जो जवळचा आहे त्याच्याशी शेअर करणार. कोणी एखादी गोष्ट सांगितली तर पटकन त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. त्याचा सगळा रिसर्च करणार, ॲनालिसिस करणार आणि मगच त्याच्यावर विश्वास ठेवणार. तर करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे लोक सर्जनशील क्षेत्रामध्ये यांचं खूप छान कामगिरी करू शकतात हे, आणि क्रिएटिव्ह असतात. त्यामुळे यांना मीडिया, आर्ट, डिझाईन किंवा फॅशन इंडस्ट्री इथे खूप छान यश मिळू शकतं. फोटोग्राफी, फिल्म इंडस्ट्री या क्षेत्रामध्ये यांना उत्तम यश मिळू शकतं. शिक्षण क्षेत्रामध्येही चांगलं काम करू शकतात, म्हणजे टीचिंग, कोचिंग इथेही यांना चांगलं यश मिळू शकतं. काउन्सिलर होऊ शकतात चांगले, मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतात किंवा मग स्वतःचा व्यवसाय करू शकतात हे एकदम उत्तम. फोटोग्राफी करू शकतात, रिसर्च करू शकतात, मग सोशल मीडिया, डिजिटल मार्केटिंग इथेही यांना चांगलं यश मिळू शकतं.
हीलर्स होऊ शकतात चांगले. म्हणजे काही वेळेला थोडं उशिरा यश मिळतं, पण मग एकदा मिळालेलं यश मात्र कायम स्थिर राहतं ते. तर नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये हे खूप प्रेमळ, काळजी घेणारे आणि भावनिक असतात. कधी कधी थोडी जास्त अपेक्षा ठेवतात, त्यामुळे नात्यामध्ये थोडीशी नाराजी येऊ शकते किंवा कधी कधी जिद्दीपणामुळे सुद्धा नात्यामध्ये थोड्या कुरबुरी होऊ शकतात. जोडीदाराला खुश ठेवण्यासाठी कायम प्रयत्न करत असतात. विवाहानंतर हे निष्ठावान जोडीदार होतात, म्हणजे कुटुंबाला खूप महत्त्व देतात. तर आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर आरोग्याच्या बाबतीत हे खूप भावनिक असतात, संवेदनशील असतात. त्यामुळं काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींची चिंता करणे, तणाव घेणे किंवा मग ओव्हर थिंकिंगची समस्या यांना खूप जास्त त्रास देते. मन चंचल असल्यामुळं मनशांती टिकवणं यांना फार अवघड जातं. पचनाशी संबंधितही काही समस्या होऊ शकतात, जसं की ॲसिडिटी, आम्लपित्त याही गोष्टींचा त्रास यांना होऊ शकतो. डोकेदुखी किंवा डोळ्यांचाही काही त्रास किंवा थकवा ह्या गोष्टींचाही त्रास होऊ शकतो. एनर्जी मेंटेन करणं अवघड जातं. म्हणजे सकाळी उठल्यावर हे खूप उत्साही असतात, अगदी जोशपूर्ण असतात, पण जसं जसं दिवस मावळतो किंवा रात्र येते तोपर्यंत यांची सगळी ऊर्जा कमी झालेली असते. जंक फूड, मिठाई, हे बाहेरचं खाणं हे सगळं त्यांना फार आकर्षित करतं. त्यामुळे काय होतं, पचनसंस्था खराब होते आणि पाणी कमी पिल्यामुळे जे होणारे त्रास असतात तेही यांना होतात, कारण वेळेला पाठदुखीचाही त्रास यांना होऊ शकतो. तर यांच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर 2 आणि 9. शुभ रंग ग्रे, पांढरा आणि ब्लू. शुभ दिवस मंगळवार आणि गुरुवार आणि शुभ दिशा उत्तर. उपाय काय करायचे तर दर गुरुवारी देवांना पिवळी फुलं अर्पण करायची किंवा पिवळं वस्त्र अर्पण करायचं. नवीन कामं सुरू करताना आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन काम सुरू करायचं आणि काम सुरू करताना कधीही हे होईल की नाही किंवा निगेटिव्ह विचार करून कामाची सुरुवात करायची नाही. मंगळवारी गणपतीचं दर्शन घ्यायचं, त्यांना दुर्वा अर्पण करायच्या, लाल फूल अर्पण करायचं आणि गरजू लोकांना तुम्ही काळे वस्त्र दान केलं तर त्याचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. घराची आणि ऑफिसची उत्तर ही दिशा नेहमी स्वच्छ आणि क्लटर फ्री ठेवायची. तिथे बसून तुम्ही काम केलं तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. तर असा हा Y या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि आनंदी राहा. स्वामी ओम.